नमस्कार. आज आपण अ, शेडबाळमध्ये एका मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. तर या ठिकाणी ॲलोवेरॉनची जर्मन टेक्नॉलॉजी वापरली गेली होती. तर अ, आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना आलेला अनुभव आणि कशा पद्धतीने ही टेक्नॉलॉजी वापरली ज्याच्यामुळं चांदणं पडल्यासारखं आज फ्लॉवरिंग सेटिंग दिसायला लागले आणि मालसुद्धा चांगला दिसायला आहे. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. Ghanshyam Anand Honkamble.
अच्छा, आणि mobile number?
Eight zero nine five three five seven five two five.
हां, ही व्हरायटी कुठली आहे मिरची?
ही जी फोर आहे.
जी फोर आहे. अच्छा, तर ही मिरची ज्या वेळेला तुम्ही लावली त्यानंतर पंधरा दिवसांनी ॲलोवेरॉनची टेक्नॉलॉजी वापरायला चालू केली, तर त्यावेळेला पंधरा दिवसामध्ये काय प्रॉब्लेम झाला होता याला?
होय होय. त्याला थोडं आपलं हो ह्याचा त्रास होता, आपलं गोगलगाईचा, त्याच्यामुळं तुटाळ झाली ते भरून वगैरे आम्ही परत आपलं हे चालू केलं ते.
हां, ओके. गोगलगायमुळे तुटा पण झाली होती आणि जरा ग्रोथ पण कमी होती.
ग्रोथ पण कमी होती.
त्यानंतर मग आपण अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं फंगो प्लस तोटा होणे म्हणून खाली दिलं होतं आणि त्यानंतर हे सॉलमेट आपण शेण गुळ गोमूत्र घालून ह्याची प्रॉपर आळवणी केली होती.
दिलं होतं. चालेल.
ओके, तर त्यानंतर तुम्हाला काय ग्रोथ वाढला झाडामध्ये?
ग्रोथ वाढला, भरपूर ग्रोथ वाढला.
म्हणजे उंची वाढली, फुटवा आणि फुटवा वगैरे कसा वाटतोय तुम्हाला?
फुटवा चांगला आहे, चांगला आहे,
ओके, फुटवा चांगला आहे.
चांगला
आपण बघू शकतो फुटवा वगैरे अतिशय चांगला आहे.
फुटवा आहे, माल आहे, फुल
हा, तर सॉलमेटच्या आळवणे दोन झाले आतापर्यंत आणि फुटव्यासाठी कॅल्शियम सुप्रीमो आपण दिलं होतं जे शाकीय वाढ होण्यासाठी, तर शाकीय वाढ तुम्हाला मनासारखी वाटली काय?
दोन दोन आहे, मनासारखं आहे, भरपूर मनासारखं,
आहे ना? ओके ओके. आणि त्यानंतर ज्यावेळेला फ्लावरिंग चालू झालं त्यावेळेला आपण रिबोस्टर कॅल्शियमचे स्प्रे चालू केले, तर मालामध्ये सेटिंगमध्ये आणि मिरचीमध्ये काय फरक वाटतोय तुम्हाला?
भरपूर फरक आहे.
बर,
भरपूर म्हणजे काय, मनापेक्षा जास्त आहे.
हां, लाग जादा आहे आणि सेटिंगचं वगैरे आता कारण कसं पाऊस भरपूर होता, म्हणजे कर्नाटकामध्ये जर विचार केला तर तुमचं शेडबाळ तीन नंबरचं गाव आहे अतिवृष्टीमध्ये एवढा पाऊस पडलाय तरी सुद्धा आज बऱ्याच लोकांचे प्लॉट या पावसामुळे गेल्यात, पण तरी सुद्धा सेटिंग जरा दावताय का आमच्या जे शेतकरी बांधवांना?
आहे. हां हां
अतिशय जबरदस्त सेटिंग आहे, तुम्ही बघू शकताय. म्हणजे अगदी प्लॉट लोंबकळून पडालाय, इतक्या मिरच्या लकडल्यात. आणि त्याच्याबरोबर फुलकळी जर बघितला तर प्रत्येक पानामध्ये फुल हाय, सेटिंग हाय. अतिशय चांगल्या पद्धतीने जर बघितला तर हा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आज हे शेतकरी दादा आहेत, ह्यांनी आल्या आल्या आम्हाला एक बोलून दावलं होतं की निम्म्यापर्यंत प्लॉट यांचा फार चांगला येतोय आणि त्यानंतर प्लॉट कुठं डिम पडतात. पण सर अल्वेरॉनची ज्यावेळी टेक्नॉलॉजी तुम्ही वापरली त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय की प्लॉट तुम्हाला जो कायमचा प्रॉब्लेम होता तो मिटला?
म्हटल्यासारखं वाटतं.
Okay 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 okay. तर जो तुम्हाला आलेला अनुभव आहे, ह्याचा तोडा किती निघाला पहिला?
हो, आता एक टन झाला आहे, आता अजून चालू आहे.
एक टन झालाय, अजून तोडा चालू आहे.
चालू आहे.
तुम्ही बघू शकता इकडे महिला तुमचा तोडा करायला आल्यात, तोडा चालूच आहे. ओके. आणि सेटिंग बघितलं तर अतिशय जबरदस्त सेटिंग चालू आहे.
चालू आहे.
तर एक अंदाज आहे की प्लॉट जास्त कालावधीपर्यंत आपला चालवायचा.
टिकेल. चालेल.
Okay okay. तर तुम्हाला जो आलेला अनुभव आहे तुमच्या शेतकरी मित्रांसोबत कथन केल्याबद्दल अल्विरॉन ऑर्गॅनिकच्या माध्यमातून तुमचा आभार मानतो. धन्यवाद.